नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी jalna यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आयाताची लांबी आणि आयाताची रुंदी यांच्यामध्ये वाढ केल्याच्या नंतर किंवा घट केल्याच्या नंतर क्षेत्रफळावर काय परिणाम होतो हा भाग आपल्याला बघायचा आहे. खूप सारे विद्यार्थी आहेत ज्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारची उदाहरणं आपल्याला सोडता येत नाहीत, म्हणून अशा विद्यार्थ्यांसाठी आपण हे उदाहरण घेऊन आलो आहोत. ठीक आहे, चला तर मग वेळ न घेता अशा प्रकारचं उदाहरण ज्यांच्यामध्ये टक्का वाढ आणि टक्का घट दिलेली असते हे उदाहरण सोडत असताना बेसिक सूत्राचा वापर करायचा आहे. सोपं सूत्र आहे एक्स अधिक वाय पुढं एक्स गुणिले वाय छेदामध्ये शंभर. वाढ आलं तर प्लसचे साईन वापरा आणि घट आलं तर मायनसचे साईन तुम्हाला वापरायचे. एका आयताची लांबी दहा टक्क्यांनी वाढली म्हणजेच प्लस दहा येईल, रुंदी वीस टक्क्याने कमी केली मायनस वीस होईल, दोघांचा गुणाकार इथं मायनस येईल, एक प्लस एक मायनस मायनस वीस दहा दोनशे छेदामध्ये शंभर, वरचे दोन झिरो आणि खालचे दोन झिरो कॅन्सल होईल, म्हणजेच प्लस दहा मायनस वीस मायनस दोन असं होईल. तो दहा मायनस किती बावीस, कारण मायनस मायनस प्लस होईल, मग दोघांची वजाबाकी केली तर काय होईल मायनस बारा टक्के मायनस आल्याने काय होईल घट. तर याचा अर्थ असा झाला क्षेत्रफळावरती बारा टक्के काय होतो घट होतो. जे काही मूळ क्षेत्रफळ आलेलं असेल त्या क्षेत्रफळामध्ये बारा टक्क्यांनी काय होईल घट होईल असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ आपण. पुढचा प्रश्न त्यांनी घेतलेला आहे, एका आयताची लांबी वीस टक्क्यांनी कमी केली आणि रुंदी पंधरा टक्क्यांनी वाढली तर क्षेत्रफळावर काय परिणाम होतो. सिंपल सूत्र हे पण, प्लस मायनस एक्स गुणिले वाय छेदामध्ये शंभर, या सोप्या सूत्राचा वापर करून तुम्हाला सोडवता येईल. आता वीस टक्क्याने कमी केली म्हणजे मायनस वीस येईल, अधिक पंधरा टक्क्याने वाढली म्हणजे प्लस पंधरा होईल, एक प्लस एक मायनस मायनस होईल, पंधरा दोन्ही तीस म्हणजेच किती होईल इकडं तीनशे छेदामध्ये शंभर, वरचे दोन झिरो खालचे दोन झिरो कॅन्सल होईल, मायनस मायनस प्लस होईल, मायनस तेवीस येईल, इकडं अधिक पंधरा येईल, तेवीसमधून पंधरा गेले मायनस आठ येईल, म्हणजे क्षेत्रफळामध्ये आठ टक्के काय होते घट होते असा त्याचा अर्थ आहे. तर या प्रश्नाचं उत्तर येईल आठ टक्के घट.
समजून घ्या, प्लस मायनसचे सूत्र समजून घ्या, कारण त्याच्याशिवाय आपल्याला उदाहरण सोडता येणार नाही. ठीक आहे, तर हे आयाताच्या बाजूवरून आलेले जर प्रश्न असतील तर बेसिक या सूत्राचा वापर करा आणि त्याला सोडवा. याच्यामध्ये वर्तुळाच्या बाबतीत पण काही प्रश्न विचारले जातात. वर्तुळावरून येणारे प्रश्न कसे सोडवायचे ते आपण बघून घेऊ. वर्तुळाचा एक प्रश्न घेऊ, बघा सूत्र बदलून जाईल त्याला, ते पण आपल्याला वापरता येतं. बघ, एका वर्तुळाची त्रिज्या वीस टक्क्यांनी वाढली तर क्षेत्रफळावर काय परिणाम होतो? आता जेव्हा वर्तुळाच्या त्रिज्येवरून प्रश्न येतो, वर्तुळाची त्रिज्या, तेव्हा सूत्र आहे दोन एक्स वाढली तर प्लस एक्सचा वर्ग भागिले शंभर, अशा सूत्राचा वापर होईल. दोन गुणिले एक्सची किंमत किती दिलेली आहे म्हणजेच त्रिज्या वीस अधिक वीसचा वर्ग भागिले शंभर, वीस गुणिले दोन किती चाळीस अधिक चारशे भागिले शंभर. वरचे दोन झिरो खालचे दोन झिरो कट करा, वरती बेरीज केली तर काय होईल चौवेचाळीस टक्क्याने काय होते वाढ होते. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून आपल्याला सोडवायचा आहे. जर वाढ होते म्हणलं तर प्लस आणि घट होते म्हणलं तर काय वापरायचं तुम्हाला मायनसचं चिन्ह वापरायचं आणि त्याला सोडून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. असे काही प्रश्न असतील जे तुम्हाला आले नाहीत, कन्सेप्टनुसार घ्यायचे असतील तर आम्हाला या क्रमांकावरती मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला हे जे काही उदाहरण आहेत ही उदाहरणं पाहायला मिळतील, सोडून द्यायला जातील. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.